नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह मिरी परिसराचा दौरा करून मतदारांना आवाहन केलंय. आमदार कर्डिले यांनी दक्षिणेच्या विकासासाठी डॉक्टर विखे हे सक्षम उमेदवार असल्याचं म्हटलंय. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह मिरी परिसरातील गावांना भेटी देऊन मतदारांना आवाहन केलंय. मिरी येथे झालेल्या सभेस डॉक्टर सुजय विखे, आमदार शिवाजी कर्डिले, मोहन पालवे, अनिल कराळे, संभाजी वाघ, राजेंद्र म्हस्के, राजू कारखिले, जनार्दन वांढेकर, कारभारी गवळी, नीता मिरपगार आदी उपस्थित होते. आमदार कर्डिले यांनी नगर दक्षिणेच्या विकासासाठी सुजय विखे यांनाच मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केलंय.
ते पंकजाताईच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न खरं वास्तविक पाहता केला. महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवाराच्या ज्या वेळेला योजना आणली तर पूर्वी मी सांगतो का 20 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये एवढा मोठा विकास होऊ शकला नाही. तो मात्र ह्या 5 वर्षाच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये जलयुक्त शिवारासारखे मोठे काम झालेत. परंतु दुर्दैवाने आपण पाहतो का आता दुष्काळाची भयानक परिस्थिती असल्यामुळं त्याचं महत्व मात्र आपल्याला पटण्याचं काम करू शकलं नाही. परंतु उद्याच्या काळाच्या वेळेला ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होईल त्या वेळेला आपल्याला महत्व आपल्याला माहिती का जिरायत भागाचा दुष्काळी भागाचा समजण्याचं काम होईल. मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून आज आपण पाहतो का शंकरवाडी सारख्या त्या गावाला कुठल्या प्रकारचा रस्ता नव्हता, तो रस्ता आज आपण डांबरीने जोडण्याचं काम खरं वास्तविक पाहता करण्याचं काम केलं. आणि वांबोरी चारी असेल, मिरी तेजगावच्या पाणी पुरवठ्याची काय जी काय योजना असेल, नेहमीच आपण पाहतो का 8-8 15-15 दिवसाने सातत्याने त्या ठिकाणी लाईटमुळं ते आपल्याला माहिती आहे का बंद पडलेलं पाहायला प्रत्यक्ष मिळतंय. त्याचं कारण आपण पाहतो का गावाला पाणी जरी देत असेल तर गाव दुष्काळी तालुके गाव असल्यामुळं आणि जिरायत भागातला पट्टा असल्यामुळं वसुली होत नाही, आपल्याला कुठल्या प्रकारची लाईट बिल भरण्याला व्यवस्था होत नाही. म्हणून जसं आता अण्णासाहेब हजारेंनी आपल्याला माहिती आहे का सोलरची योजना राबवण्याचं काम जी पारनेरला केलं तीच काम आपल्याला उद्याच्या काळामध्ये मी आपल्याला सांगतो का करण्याचं काम करणार लागेल. मग वांबोरीसाठी सोलरचा त्या ठिकाणी योजना राबवण्याचं काम करावं लागेल आणि वांबोरी बरोबरच पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा ह्या सोलरचा प्रयत्न करण्याचं काम आपल्याला करावं लागेल.
डॉक्टर विखे यांनी खासदार म्हणून विकास कामांचा डोंगर उभा करण्याची ग्वाही दिली आहे.
आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न मागच्या 3 वर्षामध्ये मला या परिसरामध्ये जाणवला तो पाण्याचा प्रश्न आहे. मी फार वेळ बोलणार नाही कारण की आता घसाही बसलाय आणि ही सांगता सभा समजून घ्यायची. परत आता 23 एप्रिल नंतरच आपली भेट होईल आणि म्हणून आणि तुम्ही संधी दिली तर 23 मे नंतरही भेट होईल.
तर त्या ठिकाणी आपण जो काही प्रश्न या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मांडला गेला पाहिजे तो फक्त पाण्याचा प्रश्न आहे. दुसऱ्या नगर जिल्ह्यामध्ये काहीच नको. कुठे पाटील म्हटले रस्ता इकडून गेला पाहिजे, तो तिकडून गेला पाहिजे, कोणी MIDCचे भाषण करतं, कोणी युवकांच्या रोजगाराचं भाषण करतं. पण मी या माझ्या 3 वर्षामध्ये एकच अनुभव घेतलेला आहे की जोपर्यंत पाणी नाही तोपर्यंत कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. लोक मला विचारतात, मी आता सकाळी यायला उशीर यासाठी झाला, इकडे साहेबांना 2 दहावे होते आणि मला पत्रकार परिषद होती. मी त्यांना म्हटलं साहेब थांबून राहा, मी 9:30 पर्यंत येतो. पण जोपर्यंत सकाळी 2 दावे होत नाही तोपर्यंत यांच्या जीवाला काही चैन पडत नाही, ते बसू शकत नाही. तर ते कसं झालं, ते 9:30 पर्यंत थांबायला अजिबात नाही, काम करतो म्हणजे मी 2 दावेच करून घेतो. तर पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी मला लोकांनी, मुंबईचे पत्रकार आले होते, ते म्हटले तुम्ही एवढा आग्रह या लोकसभेच्या निवडणुकी कशासाठी केला, एवढा हट्ट कशासाठी केला आणि पक्ष बदलताना तुमच्या मनात काय भावना होती? आणि मी त्यांना एकच गोष्ट सांगितली जी मी जनतेलाही सांगतो की लोकसभा लढवण्याची मानसिकता मला खासदार होऊन काय फार वेगळा प्रश्न मिळणार आहे, माझं उत्पन्न वाढणार आहे अशातला काय भाग नाही. मी खासदार कशासाठी होतोय, या ठिकाणी लोकसभेची निवडणूक कशासाठी लढवतोय? मला लोकसभेमध्ये जाऊन त्या ठिकाणी दिल्लीमध्ये मला राहायला बंगला नाही म्हणून मी लोकसभा लढवत नाही, किंवा मला फार जास्त फिरण्याची हौस आहे म्हणून मी लोकसभा लढवत नाही. मी आज या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सर्व जिरायत भागातल्या लोकांना एकच शब्द देतो की मी लोकसभेमध्ये खासदार झाल्यानंतर माझे पुढचे 5 वर्ष जो का लोकसभेचा निधी असतो, खासदाराचा निधी असतो, 25 कोटी रुपये 5 वर्षामध्ये लोकसभेच्या खासदाराला खर्च करायला परवानगी असते. हे माझे पूर्ण 5 वर्षाचा खासदाराचा निधी फक्त आणि फक्त पाण्या प्रश्नासाठी मी देणार, दुसऱ्या कुठल्याच प्रश्नासाठी मी रस्ते करू शकत नाही, मी हायमॅक देणार नाही, स्मशानभूमी देणार नाही, सभा मंडप देणार नाही, माझ्याकडून ती अपेक्षा धरूच नका. पण पाण्यासाठी तुम्ही काही मागा. जलसंधारणाच्या कामासाठी तुम्हाला जेसीबी पाहिजे, पोकलेन पाहिजे, माझ्याकडे या फुकट 365 दिवस माझे पोकलेन जेसीबी तुमच्यासाठी उभे करून ठेवल.
या दौऱ्यात भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी आपण मतदान करताना सगळ्यात महत्त्वाचा विचार करायचा आहे. आपल्याला एखाद्या पक्षाचा खासदार निवडून द्यायचा म्हणून ही निवडणूक नाही, एखाद्या पक्षाचं या ठिकाणी सत्ता आणायची म्हणून निवडणूक नाही. ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशहिताच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. आपल्या देशावर जी संकट आहे ती पेलवण्यासाठी खऱ्या अर्थानं एक शक्तिशाली माणूस आपल्याला द्यायचा आहे आणि नरेंद्रजी मोदी यांचे आपल्याला हात बळकट करायचे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला युतीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना भरघोस मतांनी या भागातून निवडून द्यायचंय. खऱ्या अर्थानं डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे निवडून आलेले आहेत, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे की ते किती मताधिक्याने निवडून येतात.
आणि ते मताधिक्य मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी घरातून बाहेर पडायचंय, वाडी वस्तीवर जायचंय. प्रत्येक शिवसेनेच्या वाघांना सांगतो, प्रत्येकानं घरातून बाहेर पडायचंय आणि हा वाघ लोकसभेत पाठवायचा आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.